चला, स्वागत आहे सर्वांचं, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला सर्वांनी फास्ट फास्ट लाईव्ह या, लवकर लवकर लाईव्ह या, कारण तुमचे आज कंटिन्यू मी 3 लेक्चर घेणार आहे. कारण याआधी 2 दिवसाचा गॅप पडला होता, ते 2 दिवसाचा गॅप भरून काढण्यासाठी आज मी तुमचे कंटिन्यू 3 लेक्चर घेणार आहे.
प्रिपरेशन करा.
त्यामुळे हे लेक्चर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे यासाठी आहे की railway bharti ग्रुप डीची जी परीक्षा आहे ती जवळजवळ येते आहे. ओके, कोर्ट केस वगैरे असतील त्या गोष्टीमध्ये आपल्याला पडायचं नाही आहे. आपण आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. जर माझा अभ्यास चांगला झाला असेल तर मला पोस्ट मिळेल, हेच या भरतीचं ब्रीदवाक्य असलं पाहिजे. तर बघा, Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला RRB Group Dसाठी मोफत सिरीज मिळते. विषय आपला रोजचा सामान्य ज्ञान (GS) त्याला म्हणतो आपण, किंवा GK सुद्धा म्हणतो. भाग आपला 68 नंबर चालू आहे. Railway भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजच्या माध्यमातून करत असतो. Sachin kurund सर जे की आपले राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहेत, मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतो आहे. चला, पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय, परंतु हा प्रश्न सॉल्व्ह करण्यात तुम्हाला माहिती आहे आपल्या व्हिडिओच्या सिरीजचा एक नियम आहे की लेक्चरवर आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक केलं पाहिजे. त्यानंतर ज्या मुलांनी चॅनल आपलं अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करणे खूप गरजेचं आहे. आणि जे विद्यार्थी लेक्चरला आले त्यांनी प्रेझेंटचा पी हा लेक्चरमध्ये टाकायचा आहे. चला, पहिला प्रश्न, भारतात अवजड विद्युत उपकरणांचे रिकामी जागा येथे उत्पादन करण्यासाठी भारत सरकारने 17 नोव्हेंबर 1955 रोजी असोसिएटेड इलेक्ट्रिकल्स इंडस्ट्रीज म्हणजे AEI associated electrical industries UK सोबत करारावर स्वाक्षऱ्या केल्या. ही कंपनी सार्वजनिक क्षेत्रात हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड म्हणजे HEIL म्हणून नोंदणीकृत झाली. तर याचं हेडक्वार्टर कुठे आहे असं तुम्हाला विचारलं आहे. <coughs> याचं हेडक्वार्टर कुठे आहे तुम्हाला असं विचारलं आहे. हैदराबादला आहे, लखनौला आहे, अहमदाबादला आहे की भोपाळला आहे? तर कुठे आहे? <coughs> तर या प्रश्नाचं उत्तर अगदी तुम्हाला योग्य पद्धतीने द्यायचं आहे. तर याचं हेडक्वार्टर जे आहे मित्रांनो हे भोपाळ येथे आहे, मॅन्युफॅक्चरिंग. ठीक आहे. चला, प्रश्न क्रमांक 2, मेंडेलचा स्वतंत्र विल्हेवारीचा नियम किती लक्षणांमध्ये भिन्न असलेल्या वाटाण्याच्या मूळ वनस्पतीवर आधारित होता? 1, 3, 2, 4. या प्रश्नाचं देखील तुम्हाला योग्य पद्धतीने उत्तर द्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे Mendel's law of independent assortment हा जो नियम आहे हाच या नियमाबद्दल तुम्हाला इथं विचारलेला आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, म्हणजेच 2 लॉवरती तो डिपेंड होता. प्रश्न क्रमांक 3, पर्जन्य जलाचे pH मूल्य 5.6 पेक्षा कमी असेल तर त्यास आम्लवर्षा असे म्हटले जाते. आपल्याला माहीत आहे आम्लधर्मी पाणी नद्यांमधून वाहिल्यास काय घडेल. तुम्हाला माहिती आहे जर एखाद्या वेळेस ॲसिड रेन असेल त्याची pH जर 5.6च्या कमी असेल तर त्याला आपण ॲसिड रेन्स असे म्हणतो. नदीचे पाणी पिण्यासाठी अधिक आरोग्यदायी होईल. <coughs> नदीच्या पाण्याचा pH घटेल, नदीच्या पाण्यातील माशांची संख्या वाढेल, पाणी किंचित अल्कधर्मी होईल. या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. बघा, ऑलरेडी ॲसिड रेन जी आहे, ॲसिड रेन म्हणा किंवा आम्ल रेन म्हणा, त्याला आम्लवर्षा म्हणा, याचा pH हा 5.6 पेक्षा कमीच असतो. जर हा कमी असेल आणि नदीच्या पाण्याचा pH हा नेहमी 6-7च्या वरती असतो. ठीक आहे, मग या pH मध्ये हे पाणी ॲड झालं तर त्याचा pH automatically कमी होईल. त्यामुळे याचं उत्तर येईल नदीच्या पाण्याचा pH घटेल. ठीक आहे, घटेल. चला प्रश्न क्रमांक 4, रक्तातील खालीलपैकी कोणता घटक गुठळी तयार करण्यात सहाय्यक ठरतो? श्वेतपेशी ज्याला व्हाईट ब्लड सेल्स म्हणतात, रक्तबिंबिका ज्याला प्लेटलेट्स म्हणतात, प्लाझ्मा प्रथिने म्हणतात, लाल रक्तपेशी म्हणजे रेड ब्लड सेल्स असे आपण त्याला म्हणतो. यापैकी या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, रक्तबिंबिका म्हणजेच प्लेटलेट्स. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 5, उदासीनीकरण अभिक्रियेदरम्यान पाण्याचा रेणू तयार करण्यासाठी अनुक्रमे H+ hydrogen plus ion रिकामी जागापासून येतात आणि OH आयन रिकामी जागापासून येतात. या प्रश्नाचं देखील तुम्हाला गणेश लावंडे उत्तर सांगायचं आहे. आम्लारी आल्म, आम्ल आम्लारी, क्षार आम्लारी, आम्ल क्षार. <coughs> तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, म्हणजे इथं तुमचं आम्ल येईल <coughs> आणि इथं आम्लारी. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 6, अर्थशास्त्र विषयाच्या संदर्भात मागणी सिद्धांताबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? कुठलं विधान योग्य आहे हे याचं उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे. <coughs> बघूयात. मागणीचा सिद्धांत हे अर्थशास्त्राचे मूलभूत तत्व असून ते असे नमूद करते की उच्च किमती असताना ग्राहकांकडून वस्तूंची मागणी कमी असेल. यस, बरोबर आहे. ओके, बरोबर आहे. त्यानंतर मागणी ही घटती सीमांत उपयोगिता सिद्धांतापासून प्राप्त होते. ती या वास्तवावर आधारित आहे की ग्राहक आर्थिक वस्तूंचा वापर त्याच्या तातडीच्या ग्राहक गरजांची पूर्तता करण्यासाठी आधी करतो. यस, हे सुद्धा बरोबर आहे. तुम्हाला योग्यच विचारलंय. किमतीतील बदलाला प्रतिसाद म्हणून मागणीच्या आकारात आणि परिणामात बदल होतो, हे चुकतंय. त्यामुळे ए आणि बी याचे बरोबर आहेत. असं ऑप्शन कुठे आहे? असं ऑप्शन 4 क्रमांकमध्ये आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुमचं ऑप्शन क्रमांक 4 येणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7 बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड म्हणजे RRB group D साठी आपण 120 प्रश्नपत्रिकांचं पुस्तक तयार केलं आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं असं एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. Railway bharti बोर्ड म्हणजेच RRB special group D 120 प्रश्नपत्रिका संच गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला यात मिळणार आणि किंमत फक्त आणि फक्त 500 रुपये असणार आहे. विजयपथ पब्लिशिंग पुणे यांनी हे पुस्तक तयार केलं आहे. विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर याचे लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला घरी मागवायचं असेल ऑफलाईन तर 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा, पुस्तक तुमच्या घरपोच येईल. जर पुस्तक आत्ताच परचेस करायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन आहे, या प्रोडक्टवरती क्लिक करून तिथं असं ऑप्शन असेल, याच्यावरती क्लिक करून हे पुस्तक समोर येईल, तिथं क्लिक करा आणि पुस्तक लगेच परचेस करून टाका. प्रश्न क्रमांक 7, <coughs> खालील विधानांचा विचार करा आणि योग्य उत्तर निवडा. योग्य उत्तर निवडायचं आहे. चला तर बघा, विधान क्रमांक 1, संयुगांची मालिका ज्यामध्ये सारखाच क्रियात्मक गट हायड्रोजनसाठी कार्बन शृंखलेत प्रस्थापित केला जातो त्यास समजातीय श्रेणी म्हणतात. ऑप्शन विधान 1 बरोबर आहे. त्यानंतर विधान 2, कोणत्याही समजातीय श्रेणीमध्ये जसे रेणवीय वस्तुमान वाढते भौतिक गुणधर्मात श्रेणीकरण दिसून येते, हे सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे दोन्ही विधाने अचूक आहेत म्हणजे योग्य आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हे बरोबर येणार आहे. प्रश्न क्रमांक 8, भारतातील खालीलपैकी कोणता भाग नैऋत्य मान्सून वाऱ्यांमुळे सर्वाधिक पाऊस पडणारा भाग म्हणून ओळखला जातो? पूर्व घाट, मध्य पठार क्षेत्र, पश्चिम घाट, गंगेचे मैदान. तर या प्रश्नाचं देखील तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पश्चिम घाट, राईट. पश्चिम घाटामुळेच हे होत असतं. मित्रांनो, जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून आमचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास वाढवा. त्यानंतर जर तुम्ही Vijaypath Prabodhini या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा व्हिडिओ खालील काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 9, नरसिंहराव सरकारने आर्थिक सुधारणांना कधी सुरुवात केली? 9वी पंचवार्षिक योजना, 5वी पंचवार्षिक योजना, 8वी पंचवार्षिक योजना किंवा 7वी पंचवार्षिक योजना? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 8वी पंचवार्षिक योजना. प्रश्न क्रमांक 10, सर्वात बाहेरील कक्षेत 2 इलेक्ट्रॉन्स असतात, ते सामान्यतः काय असतात? धातू सदृश्य, अभिजात वायू, अधातू वायू. <coughs> या प्रश्नाचं देखील तुम्हाला योग्य उत्तर निवडायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, अधातू, अधातू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, जीवशास्त्राची कोणती शाखा वंशगतीच्या स्वरूपाच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करते? Anthropology, evolution biology, biotechnology, genetics. <coughs> जेव्हा वंश हा शब्द येतो तेव्हा एकच उत्तर इथं यायला पाहिजे, ते म्हणजे जेनेटिक्स, अनुवंशशास्त्र. वंश आला म्हणजे अनुवंश, ऑप्शन क्रमांक 4.
प्रश्न क्रमांक 12, जैन धर्माशी संबंधित जलमंदिर कोणी बांधले? राजा नंदीवर्धन, राजा अशोक, ऋषभदेव, पार्श्वनाथ. कोणी बांधलंय मंदिर? तर ऑप्शन क्रमांक 1 राजा नंदीवर्धन. प्रश्न क्रमांक 13, सूक्ष्म वित्त मायक्रो फायनान्स हा भारतातील वित्तीय सेवांचा एक प्रकार असून तो गरीब आणि अल्प अत्यल्प असणाऱ्या कुटुंबांना लहान कर्जे आणि अन्य वित्तीय सेवा पुरवतो. मध्यम मुदतीसाठी, दीर्घ मुदतीसाठी, मध्यम आणि दीर्घ मुदतीसाठी, अल्प मुदतीसाठी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अल्प मुदतीसाठी. प्रश्न क्रमांक 14, 1987 मध्ये युनेप म्हणजे UNEP ने केलेल्या कराराचा मुख्य उद्देश काय होता? CFCचे उत्पादन 1986च्या स्तरावर स्थिर करणे, राईट. जलप्रदूषण थांबवणे, हरितगृह वायूंचे उत्सर्जन रोखणे, अग्निशामकात CFCचा अधिकाधिक वापर करणे. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे CFCचे उत्पादन 1986च्या स्तरावर स्थिर करणे हे होतं. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणत्या घटकाद्वारे वनसंवर्धन होऊ शकते? वनसंवर्धन कशा कशामुळे होते ते तुम्हाला निवडायचे. एकदम सोपं आहे, बघूयात कशा कशामुळे होते. झाडांची नियमित आणि नियोजित छाटणी होते वनसंवर्धन, त्यामुळे ए येणार आहे. त्यानंतर रानवनव्यांवर नियंत्रण, यस, आगी लागल्या नाही पाहिजे, हे सुद्धा आहे. त्यानंतर जंगलातील रस्त्यांची बांधणी, याच्यामुळे वनसंवर्धन होऊ शकत नाही, तर याच्यामुळे जंगल तोड होईल, कारण तिथपर्यंत ट्रक ट्रॅक्टर गेला तर काय होईल, लोक लाकडं तोडतील, त्यामुळे हे येणार नाही सी. त्यानंतर काय येईल, एक पिढी लागवड, एक पिकी लागवड, हे सुद्धा चुकीचं आहे, कारण एकच जर पीक घेतलं तर वन लागवड होणार नाही, त्यामुळे हेही येणार नाही. वनरोपण आणि पुनर्नीकरणास चालना येणार आहे, वनरोपण केल्यामुळे वन वाढेल. वन आणि वन उपजांचा योग्य वापर हे सुद्धा ऑप्शन येणार आहे, बरोबर, राईट. त्यानंतर गुरांना चरण्यासाठी जमीन मोकळी करणे हे चुकीचं आहे, याच्यामुळे वनसंवर्धन होणार नाही, त्यामुळे A B E F कशात आहे हे शोधा. A B E F option क्रमांक 3 मध्ये आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 याचं बरोबर आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आजचे 15 प्रश्न सोडवलेत. 68 नंबरचा भाग आपण पूर्ण केला आहे. लगेच आपला 6:30 वाजता तुमचा 67 नंबरचा भाग आपण घेणार आहोत, त्यामुळे 6:30 वाजता सर्वांनी लाईव्ह यायचं आहे.
तत्पूर्वी आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. तुम्हाला जर आमचं 120 प्रश्नपत्रिकांचं PYQचं पुस्तक विकत घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट ऑप्शनवरती क्लिक करा आणि तिथून ते पुस्तक तुम्ही परचेस करून टाका. तोपर्यंत sachin kurund सरांचे तुम्हाला पुस्तक पाहिजे असतील तर 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा, पुस्तक तुमच्या घरपोच पोचतील. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री.